हॅलो, नमस्कार, welcome back my YouTube channel house queen Poonam. ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर पूजा वगैरे पूर्ण मांडून घेतलेली आहे सकाळीच. आणि मोठं टेन्शन म्हणजे गुंडूचं झालेलं आहे की तो हात लावायला जातो आहे सारखं सारखं. तिथं फळं बघून सारखी त्याला फळं लागतात ते, म्हणजे खायला काय नाही, पण ते जर थोडंसं जरी हललं तर त्याची जरा भीती आहे. तर तुम्हाला मी दाखवते मी कशी पूजा मांडलेली आहे, साधी आणि सोपी. तर तुम्ही देखील दर्शन करा महालक्ष्मी मातेचं. चला दाखवते. अशी मी सजावट केलेली आहे महालक्ष्मी मातेची. इथे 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 हात पकड माझा तू. आणि असं हे गुंडूचं टेन्शन, सारखं सारखं जातो तिथं हात लावायला, तर भीती वाटते. आणि इथं आपल्या स्वामींची पूजा करून घेतलेली आहे. देवपूजा देखील झालेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण पूजा मांडून घेतलेली आहे. आता गुंडूला मला असं वाटतं की बेडरूममध्येच ठेवावं, पण तो सारखा सारखा बाहेर येतोय. तर बघू पूर्ण दिवस आज काय स्पेशल ते नक्की पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवेल. आता गुंडूला इतकं सांभाळायला लागतं, इतकं सांभाळायला लागतंय की जेवण अर्ध तसंच राहिलंय आतमध्ये. आणि दादा गेलाय खेळायला. गुड्डू, केली गेली करते तू. दादाची टी शर्ट घातली आहे, भली मोठी टी शर्ट. उभा राहा, उभा राहा. तर आता आमची दुपार झालेली आहे. हे लोकांचं सगळं जेवण झालेलं आहे आणि गुंडूचं वेगळं रामायण चाललंय. आणि माझ्या नवऱ्याने चक्क चक्क काय याला बोलतात, वेफर आणि लस्सी आणली, लस्सी.
नाव आज हे कर.
हम्म?
अमूल कंपनी.
अमूल. तर आत्ताच मार्केटमध्ये जाऊन आली, भाजीपाला. आता घरी जाऊन देवाची पूजा, पोथी वगैरे वाचायची, देवपूजा करायची, आरती करायची. तर बघा तुम्ही देखील.
बंद करू?
श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देव्यै नमो नमः. ऐका ऐका हो भाविक भक्तजनांनो, ऐका ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. कथेत वर्णन लिहिले आहे श्रीचा महिमा अनंत. मनोभावे श्रद्धेपूर्वक कथेचं वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर, सुख समृद्धी ऐश्वर्य वैभव सारे काही येईल घरोदारी. श्री कृपे करुणी दीर्घायुषी सुशील संस्कारी संतती खेळती अंगणी, मनेच्छा सारी होती पूर्ण. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. या अवनी तळावर ती शक्ती, शांती, दाती, शांती, कांती, वृत्ती, स्मृती, छाया, माया, लज्जा, सज्जा, श्रद्धा, दया, सृष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी रूपाने वसते. तिला साष्टांग दंडवत नमस्कार असो. स्वर्गात महालक्ष्मी, कैलासावर पार्वती, क्षीरसागरातील सिंधुकन्या, ब्रह्मलोकात सावित्री, गोलोकाची राधिका, वृंदावनात राजेश्वरी, चंदनवनात चंद्रा, चंपकवनाची गिरिजा, ब्रह्मवनाची ब्रह्मा, मालतीवनातील मालती, कुंदवनातील कुंदवती, केतकीवनात सुशीला, कंदपवनाची कंदमाला, राजगृहाची राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेक विविध नावांनी या व रूपांनी भुलली. जय देव जय. करवीर पूर्वासिनी सुंदरवंदिनी पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकरे जठरी जन्म विधाता सहस्रे वदनी मोक्षे गाथा. जय देवी जय जय महालक्ष्मी वसुदेवा रूपे तुझे जय देव जय. महालक्ष्मी जगदा खेट करवी जन्मी खळगे हाट वाटी पीयूष सरणी माणिक माणिक रचना सुरंग वसना मृग नयनी शशी करवदना राजमनाची धन्नी. जय देव जय देव जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुझ मी जय देव जय जय. तारा शक्ती अभंगिमा शिवभक्ता गौरी साख्यमंत्री प्रकृती निर्गुणी धारी गायत्री निजबीजा निगमागमसारी प्रकटे ब्रह्मावरी निज धर्माधारी. जय देव जय देव जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू लक्ष्मी. जय देव जय. अमृत भरिते सरिते अवधूते वारी मारी दुर्घट असुरा भव दुस्तरतारी वारी माया पटल प्रणव प्रवारी मेरुपती बंधुपदारी निधारी. जय देव जय देव जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तुझ लक्ष्मी.
हे तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता जराशी चहाचा एक घोट घेते आणि स्वयंपाकाला लागते. देवपूजा झाली आहे, आरती वगैरे करून घेतली आहे, तुम्ही देखील बघितले असेल. पटापट ह्यासाठी करावं लागते कारण की गुंडू तिथं थांबत नाही, सारखा सारखा ती फळं बघून फळं उचलण्यासाठी जातो. त्यामुळे पटापट आरती म्हणजे एकदमच पटापट नाही केली, व्यवस्थित एकदमपणे केली. पोथी वगैरे वाचून घेतली, तुम्ही देखील बघितलं असालच. तर आता स्वयंपाकात काय असेल, नैवेद्यासाठी मी काय बनवणार आहे हे तुम्हाला मी नक्की दाखवेल. चलो.
जेवण झालंय पूर्ण बनवून. आता नैवेद्यासाठी गोड काहीतरी बनवायचं होतं म्हणून शिरा करते, गोड शिरा. आता नैवेद्याचं ताट मी सर्व करेन तेव्हा बघा.
तर शिरा रेडी झालेला आहे. आजचा मेनू आहे पापड, इथं आहे शिरा, चपाती, लोणचं, भात, वाटाण्याची भाजी आणि बटाट्याची भाजी. तर या सगळ्यांनी नैवेद्य जेवणासाठी आणि आम्ही इथं बसलो आहेत सगळे जेवायला. आणि आमचा हा गुंडू महाशय. गुंडूची रात्र काय होईना. गुड्डू टाटा कर, टाटा टाटा. येड येड ताता. हे रात्रीचं दोघांचं असंच असतं, येड्याचा बाजार चालू. लागलं कुठं? लागलं कुठं? लागलं गुंडू? इथं लागलो. कचू लागलं बेबी? टाटा. डोक्याला लागलं? कसं लागलं? देत. चला, good night, tata, bye bye.